आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
नवरात्र रागिनी संबळवाली, मर्दानी वाद्यावर मथुराची थाप. म्हाळसेचे प्रांगणात रोज गरजते संबळ गर्जना. बहुरंगी बहुढंगी महाराष्ट्राच्या पारंपरिक लोकवाद्यातील ओळख असलेले कला संस्कृतीतील संबळ या मर्दानी वाद्यावर खरा खरी मर्दानी मोहर मथुरा या स्त्री लोककलाकारानं उमटवलं आहे. दरवर्षीप्रमाणे जेजुरी गडावर कुलस्वामिनी म्हाळसादेवी खंडोबा देवाचे नवरात्र घटस्थापनापासूनच आपल्या कलाकार कुटुंबाला घेऊन नऊ दिवस प्रतिदिन हजेरी लावत खंजिरी संबळ वाजवून आईचा गोंधळ घालते आणि आपली सेवा दोन्ही देवापुढे सादर करते आणि म्हणूनच संबळवाली मथुरा म्हणून सर्वदूर परिचित होऊ लागली आहे. अगदी लहानपणापासून मथुराला देवाला वाहिलेली मुरळी असल्याचं समजतं. यामुळे तिच्या घरातूनच जागरण गोंधळाचा निनाद घुमत होता. परंतु मथुराला लहानपणापासूनच नाच गाणे परिचयाचे होते, ते पण खंडोबा देवाकरता. परंतु संबळ आणि खंजिरी ही पुरुषी वाद्य असल्या कारणानं स्त्री त्यास स्पर्श करू शकत नाही. मथुराचे संबळ खंजिरीचं आकर्षण वाढतच होतं. अखेर वडिलांचं मन जिंकत वयाच्या सातव्या वर्षापासूनच आपल्या हाताची मोहर संबळ वाद्यावर उमटवलीच. धार्मिक कार्यक्रमात विशेषतः देवीचा गोंधळ आणि देवाचं जागरण या कुलाचारात संबळ वाद्याला मानाचं स्थान आहे. त्यातच मथुरा आणि तिचे आईवडील यांच्या उपजीविकेचं साधन हेच असल्या कारणानं जेजुरी गडावर मंदिर परिसरात भाविकांच्या कुलधर्म कुलाचारात जागरण गोंधळ हा धार्मिक सह संगीत सादर केलं जातं. मुरळी वाघ्या नृत्य सेवा केली जाते. पुढे विवाहानंतर पती गणेश शिंदे वाघ्याच्या ताफ्यातही तिनं आपली लोककला संस्कृती कायम ठेवली. कार्यक्रमात वादक गैरहजर राहिला की मथुरेनं ते वाद्य वाजवायचं. विशेषतः वाजवून गाण्याची कला ही तिनं चांगलंच अवगत केलं होतं. मथुरानं संबळ हाती घेतलं की भाविकांच्या टाळ्या वाजल्याच पाहिजेत. लयबद्ध संबळ वाजवणं ही तशी अवघड कला आहे, त्यातही तिनं आपली छाप उमटवली आहे. आपल्या पतीसोबत तिनं राज्यभर फिरून जागरण गोंधळाचे कार्यक्रम केलेत. अनेक कला सांस्कृतिक पुरस्कारही तिनं मिळवलेत. मुलालाही कला शिकवली आहे, परंतु मुलाला उत्तम शिक्षण देऊन त्याला सरकारी खात्यात अधिकारी होण्याची तिची मनीषा आहे. सध्या मथुरा चाळीशीत असून वाघ्या मुरळी या लोककला कलाकार यांच्या समस्या सरकारद्वारा सोडवण्याचं काम करते. खरं तर कधी हातात घाटी घेऊन नृत्य करत, तर कधी कमरेला संबळ वाजवून देवीचा गोंधळ घालणं, तर कधी खंजिरीवर बोटे थिरकवणे या तिच्या जीवन अंगत कलेनं तिला आपल्या संसाराचा गाडाही हाकता येतो, हे मात्र विशेष म्हणावं लागेल. अशा कला, गायन आणि वाद्यसंस्कृतीनं सजलेल्या नवरात्र कला रागिणीला मानाचा मुजरा. संबळ हे वाद्य नवरात्रीच्या देवीच्या उत्सवातील भक्तिमय तालबद्ध वातावरण निर्माण करणारे लोकवाद्य असून विधी नाट्य प्रकारातील मुख्य आहे.
या वाद्याचा प्राचीन पुराण काळापासूनचा ते अजिन आधुनिक डिजिटल तंत्रज्ञानपर्यंतचा संगीतमय प्रवास आहे. गोंधळी पुरुषांचं वाद्य समजलं जातं. देवीनं महिषासूर राक्षसाचा वध केला आणि चंडमुंड यांनी मरणापूर्वी आमचा देह सदैव तुझ्या चरणी वाजत राहो अशी इच्छा व्यक्त केली. त्यानुसार त्या दैत्यांच्या कातडी आणि मुंडक्यांपासून संबळची निर्मिती झाल्याचं ग्रंथ सांगतात. विजयकुमार हरिश्चंद्रे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.